नमस्कार मंडळी, आपण आहोत आत्ता फलटणच्या मैदानात. आपण पाहू शकताय फाटीचं काम झालेलं आहे. उद्या पावसानं साथ द्यायला पाहिजे, फक्त मैदान होऊ शकतं. पाहू शकताय आपण फाटी. तुम्हाला फाटी दाखवतो खालीपर्यंत जासपर्यंत. फाट्या भरपूर मोठ्या आहेत, चौदा फुटाच्या फाट्या आहेत. आपण पाहू शकताय. थोडासा ओलावा आहे, पण माळरान असल्यामुळं काय अडचण नाही बैलांना पळण्यासाठी. ट्रॅक्टरची फळी पा मारून सगळी लेवल केलेली आहे. सुंदर अशा मोठ्या तासाला गाडी जायचा विषयच नाही, कारण खूप मोठ्या फाट्या आहेत. आणि टणक फाट्या आहेत. थोडासा ओलावा आहे, पण माळ असल्यामुळं काय सुद्धा अडचण नाही.